बघा, पंचेचाळीस हजार रुपयापैकी चाळीस हजार रुपये खर्च झाले तर एकूण किती टक्के रक्कम खर्च झाली असा प्रश्न. टक्केवारी ही माझी प्लेलिस्ट, शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध प्रकारांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, पंचेचाळीस हजार रुपयापैकी चाळीस हजार, लक्ष द्या, रुपये काय झाला, खर्च झाला. ही एकूण रक्कम. आपल्याला विचारलं किती टक्के रक्कम खर्च झाली. टक्के हा शब्द असला म्हणजे शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराकडे पावले टाका. इथं या तीन शून्यासाठी हे तीन शून्य गायब, लक्ष द्या. आता अंशामध्ये चाळीस, त्याच्यासोबत हे शंभर गुणीला घ्या. हे शंभर नुसते नसून त्याच्या छेदस्थानी एक आहेत आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो. आता छेदस्थानी काय लेकरांनो, तर पंचेचाळीस, लक्ष द्या. म्हणजे अंशातील गुणाकार चार हजार, छेदस्थानी पंचेचाळीस हा भाग अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी न जातो. म्हणजे किती टक्के रक्कम खर्च झाली तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के एवढी रक्कम खर्च झाली. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, बिनधास्त मी व्हिडिओच्या शेवटी नंबर देतो, त्या नंबरवर पर्यायासह तुमच्या गणिताच्या अडचणी अडचणीचे प्रश्न अवश्य पाठवत जा. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.